नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तरी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवकाल एक हजार क्विंटल किमान दर आहे दहा हजार शंभर कामालदार आहे बारा हजार दोनशे पंचवीस सर्वसाधारण दर आहे अकरा हजार एकशे बासष्ट रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे रिसोड जिल्हा वाशिम आवकल्ली दोन हजार आठशे ऐंशी क्विंटल किमान दर आहे दहा हजार दोनशे बासष्ट कमाल दर आहे अकरा हजार सहाशे पन्नास सर्वसाधारण दर आहे दहा हजार नऊशे छप्पन रुपये यापुढील बाजार समिती आहे बसमत जिल्हा हिंगोली आवकल्ली पाचशे नव्वद क्विंटल किमान दर आहे दहा हजार कमाल दर आहे बारा हजार पाचशे पंचावन्न सर्वसाधारण दर आहे अकरा हजार दोनशे सत्याहत्तर रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई आवकलेली पंचवीस क्विंटल किमान दर आहे एकोणीस हजार कमाल दर आहे पंचवीस हजार सर्वसाधारण दर आहे बावीस हजार रुपये